हजरत सय्यद सोनामियाँ वली उरूस यात्रेला उत्साहात प्रारंभ. हजरत सय्यद सोनामियाँ वली यांच्या उरूस यात्रेला शनिवार दिनांक 13 डिसेंबर 2025 रोजी उत्साहात सुरुवात झाली आहे. उरूस निमित्त पहिल्या दिवशी कावडी आणि संदल काढण्यात आली असून रविवार दिनांक 14 डिसेंबर 2025 रोजी चादर मिरवणूक काढण्यात येणार आहे. संदल मिरवणूक नाईकवाडी मोहल्ल्यातून सुरू होऊन जैन गल्ली, शिवाजी चौक, क्रांती चौक, त्यानंतर पुन्हा शिवाजी महाराज चौक, सोनार गल्ली आणि भगतसिंग चौक या मार्गाने मार्गक्रमण करत हजरत सय्यद सोनामियाँ वली दर्गा येथे पोहोचत आहे. वाजत गाजत निघणाऱ्या या मिरवणुकीत मोठ्या प्रमाणात भाविक सहभागी होत असून परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झालंय. 3 दिवस चालणाऱ्या या उरूस यात्रेदरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. मुजावर ग्रुपच्या वतीनं ही यात्रा दरवर्षीप्रमाणे पारंपरिक पद्धतीने आयोजित करण्यात आली असून अधिकाधिक भाविकांनी उपस्थित राहून या यात्रेचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय.
आज दिनांक 13 डिसेंबर 2025 रोजी संदलचा कार्यक्रम पार पाडण्यात आला. यात्रा ही दरवर्षीप्रमाणे थाटामाटात उत्साहात साजरी होणार आहे. आज संदलचा कार्यक्रम झाला. यामध्ये संदल हा अतिशय चांगल्या प्रकारे झालेला आहे आणि पोलीस प्रशासनाने सुद्धा आमची भरपूर मदत केलेली आहे. त्या समस्त शेवगावकरांच्या वतीने व मुजावर ग्रुप पंच कमिटी शेवगावच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो.
3
आणि इथून पुढे आता उद्या दिनांक 14 रोजी बाजारचा दिवस आहे, त्यामुळे बाजार भरणार आहे. परंतु काही इथं जागेच्या अडचणीमुळे का बाजार हा नेहमीच्या ठिकाणी असणार आहे. आणि परवा दिवशी म्हणजे आणि दुसरं सांगायचं झालं, उद्या छबिन्याचा कार्यक्रम आहे आणि छबिन्याचा कार्यक्रम हा बस स्टँड पासून, क्रांती चौकापासून म्हणजे रात्री 7 वाजता तिथून निघणार आहे आणि इथे 10 वाजेपर्यंत संपणार आहे.
सोमवार.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.